ऊसाचं जास्तीत जास्त उत्पन्न घेताना आता आपण ह्या हे ऊस बघू शकता, ही एक आठची लागण आहे. तर एक आठची लागण शहाऐंशी झिरो बत्तीस व्हरायटी आहे आणि शहाऐंशी झिरो बत्तीस व्हरायटीचं तुम्ही ह्या ऊसाची वाढ बघू शकता, पोत बघू शकता किंवा एका बेट्यातील ऊसाची संख्या बघा आणि ह्या पानाचा कलर बघा. पानाचा कलर गर्द हिरवा आहे आणि त्याला संगोपन ह्याचं व्यवस्थित केलेलं आहे. ह्याला खताच्या योग्य मात्रा स वेळेनु वेळेप्रमाणे दिलेल्या आहेत. एक आठची लागण आहे शहाऐंशी झिरो बत्तीस आणि ह्याला सूक्ष्म अन्नद्रव्याच्या मात्रा किंवा बाकी सगळं ह्याला केलेलं आहे. एकदा आपण ह्यातून ट्रॅक्टर पण पॉवर टिलर फिरवून हे केलेलं आहे. ह्याला तणनाशक मारताना सुद्धा जास्त स्ट्रॉंग किंवा वेळे वेळेच्या अगोदरच तणनाशक मारल्यामुळे तणाचाही बंदोबस्त योग्यरित्या झालेला आहे. आणि आता आपण बघा, आपण ह्या एका पेऱ्यात एका बेटात किती ऊस आहेत किंवा कांड्याची संख्या किती आहे हे पण आता आपण बघणार आहोत. हे एका बेटातील संख्या साधारणतः एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा ऊस आहे ते. आणि कांड्याची संख्या मोजाल तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा, हे तेरा कांड्या आता आपल्याला ह्या क्षणी ह्या ऊसात पडलेल्या आहेत. तुम्ही आत पण बघू शकता ऊस कसा आहे किंवा हे हे बेट बघा, कुठेही बघा ऊस समान सारखी एकसारखी वाढ आहे. कांड्यांची संख्या किंवा पेऱ्याची जाडीसुद्धा आपल्याला चांगली दिसते. आणि शहाऐंशी झिरो बत्तीसचं जे साईन आहे की का कांडीला उभी चीर पडते, तर ते सुद्धा आपल्या ह्या ऊसाला ओरिजिनल व्हरायटी आहे आपली आणि प्युरिटी व्हरायटीची आपल्याला यावरून सांगता येते. अशा पद्धतीनं हे आपण ऊसाचं खताच्या मात्रा जर योग्य वेळेत दिल्या आणि तणाचा बंदोबस्त जर केला तर आपल्याला ऊसाचं योग्य प्रकारे उत्पन्न घेता येते.